नमस्कार नमस्कार नमस्कार. मी कल्याणी. मित्रांनो, वर्ग सातवीमध्ये कवितेची ओळख हा एक पाठ आहे, म्हणजेच आमच्यासाठी तो एक नाटकच आहे आणि आज तो नाटक आम्ही त्या तुमच्यासमोर सादर करणार आहोत. त्यापूर्वी आम्ही मी तुम्हाला त्यातलं पात्र परिचय करून देणार आहे. आजोबाच्या भूमिकेमध्ये आहे प्रतीक.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर आण रे इकडे दातांची कवळी.
आजीच्या भूमिकेमध्ये आहे स्वाती.
म्हणे रागाचा सोडा आहे का कामाचा काय मी घेतला ठेका शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस हं?
बाबांच्या भूमिकेमध्ये आहे साक्षी.
अगं आई अगं आई पटकन खायला दे ना ग काय मला ऑफिसला जायची काय नाहीतर साहेब करू देणार नाही सही.
आईच्या भूमिकेमध्ये आहे खुशी.
चिडता का हो माझ्यावर माया करावी सर्वांवर.
सुधीरच्या भूमिकेमध्ये आहे शीतल.
ए माझी सुपर आजी तुला आवडेल ती कर भाजी.
आणि आईच्या भूमिकेमध्ये आहे मी स्वतः. सॉरी, ताईच्या भूमिकेमध्ये आहे मी स्वतः. बर का आजोबा अनाजी दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई ऐका घरात पिठाची सोजी.